छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील दौलताबाद येथील सय्यद मोमीन आरिफ यांच्या नऊशे नव्याण्णव्या उरसानिमित्त रविवारी सायंकाळच्या वेळी संदल मिरवणूक काढण्यात आली होती. ही संदल मिरवणूक ऐतिहासिक दौलताबाद किल्ला समोरील दरगाह हजरत चांद शहा बोधले यांच्या दर्गापासून दुपारी चार वाजेच्या सुमारास काढण्यात आली होती. त्यानंतर दौलताबाद बस स्टँड, सय्यदवाडी, कुंभारगल्ली, आब्दी मंडीपासून ढोल ताशांच्या गजरात सय्यदवाडी, रतनजी मोहल्ला, कुरेशी मोहल्ला, आब्दी मंडी येथून चादर फुलांनी सजवून बँडच्या गजरात ही संदल रात्री अकरा वाजता दर्गा येथे पोहोचली होती. या संदलमध्ये जिल्हाभरातील तसेच मुंबई, पुणे, हैदराबाद, गुलबर्गा अशा अनेक राज्य आणि परराज्यातील भाविकांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर दर्ग्यावर चादर चढवण्यात आल्या. यावेळी जिल्हाभरातून आलेल्या कव्वाल्यांनी आपल्या कव्वाली सादर केल्या. तसेच अनेकांनी आपल्या बाळाचा नवस पेढातुला करून पूर्ण केलाय. यावेळी सरपंच शबाना रहीम शेख, उपसरपंच जावेद शेख, माजी सरपंच सय्यद हारून, संजय कांजुने, ग्रामपंचायत सदस्य सय्यद मतीन, मुन्नी बाजी, सय्यद शेरू आणि सय्यद लाईकुद्दीन बाबा शेख यांच्यासह पंचक्रोशीतील सर्व धर्मातील भाविक भक्त उपस्थित होते. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.